आता एवढं जरी कीर्तन सोहळा केला तरी अख्खच गाव चांगला म्हणेल असं नसतंय. दोन चार तरी जवळपासची नावं ठेवणारच. त्याचं काय असतंय, नावासाठी करतात, पैशाचा होता आलाय कुठंतरी खर्चायचंच. लोक आहेत माय बाप, ती लोक आहेत ती. दुनिया में सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. लोक कोण म्हणलं की नाही, अहो काय सांगायचं, अहो त्या साईनगरवाल्यांनी कीर्तन ठेवलंय म्हणे, शिवलीलाताई पाटलाचं कीर्तन ठेवलंय म्हणे. ती म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे येऊस तर पोटात गोळा. काय खरंच आहे का? आणणारा आणीन, करणारा करीन, तुम्ही गप्प तर राहा. लोक चांगलं बोलत नाही पण वाईट बोलल्याशिवाय. कोरोनात जेवढी लोक मिली, इमानदारीनं सांगा दादा, रोगानं मिली? रोगानं मिली का दादा? अर्धी तर बोलण्यानं मिली, दोन चार तर आपण मारली घर बसल्या. ती म्हणचाल ताई आम्ही कशी मारली, बिचारा पाहुणा पॉझिटिव्ह आला, धीर वाटावा म्हणून त्यानं तुम्हाला फोन केला. म्हणला दादा कसं रे पॉझिटिव्ह आलो. हा ऐकून म्हणला बाबा पॉझिटिव्ह आला, निम तिथंच गेलो, ती रिॲक्शनच अर्ध गेलं. लय बेकार असतं रे, कुत्रा हाल खात नाही रे, बायको जवळ येत नाही रे, डॉक्टर बी पैशासाठी नसलं तरी हाय म्हणतात रे, किडण्या काढून घेतात रे, दवाखान्यात जाण्यात मजा नाही, त्याच्यापेक्षा घरी मेलेलं बरं. सकाळी मेलं ती. ती म्हणलं काही दिसनाच आहे पुढं तर जागता कशाला. पण मी खरं सांगू, मला मनातून वाटतं 2-3 वर्षात ना एकदा का होईना कोरोना आलाच पाहिजे. येऊ द्या येऊ द्या, लय मजा आली रे, लय माजली होती लोक पैशानी, भजन करीत नव्हते रे, कीर्तन ऐकत नव्हती, जाग्यावर आली, लय पैसा पैसा करायची. करोडपती करोडपती पॉझिटिव्ह निघाला, पॉझिटिव्ह. सख्खी बायको कुत्र्यासारखी भाकर टाकायची, मोत्या नवरा मोत्या एकाच खुटीला होता. तेव्हा कळलं नामाशिवाय पर्याय नाही. आता साधा प्रश्न विचारतो, कोरोनाचा विषाणू दिसला? दिसला मायबाप? नाही दिसला. जर तथ्य बघा ना, न दिसणारा विषाणू मारतो याचा विश्वास आहे, मग न दिसणारा परमात्मा तारतो याचा विश्वास ठेवून बघा की जगाचा मालक तारल्याशिवाय सोडणार नाही. विश्वास. सुदामांच्या घरी खायला अन्नाचा कण नाही. सुदामा, सुदामा भगवान श्रीकृष्णाचे परममित्र, मित्र असावा तर असा, खायला अन्नाचा कण नाही. सुशीला सुदामांची पत्नी रडून सांगतीये, स्वामी द्वारकेचा राजा आहे तुमचा मित्र, मागा ना. कोरोनात हीच अवस्था आली बरं का, कोरोनात फार वाईट अवस्था आली. अहो द्वारकेचा राजा आहे तुमचा मित्र, मागा ना, देणार नाही का? फार विश्वासाने म्हणता मला काही कमी पडू दिलं नाही. अहो किती कमी पडायचं, लेकरं उपाशी मरतायत, बायको म्हणून तुमच्याकडे कधीच काही मागितलं नाही, फाटक्या पदराने आयुष्यभर तुमचा संसार सांभाळला, पण तुमची झळ कधी जगाला दिसू दिली नाही. आज मागते त्याचं कारण आहे, बायको म्हणून सगळं सहन केलं असतं, पण आई म्हणून ह्या लेकरांच्या तोंडावरच्या वेदना मला सहन होत नाहीत. पाया पडतो तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा मागतेय, लेकरांच्या पोटांची खळगी भरा.
मी आयुष्यभर अशीच राहील, पण लेकरं उपाशी मारू नका. मागा त्या द्वारकेच्या राजाला, मागा त्या श्रीकृष्ण भगवंताला. सुदामा म्हणले मला मागायची गरज नाही, तो देईल हा विश्वास आहे. अहो कधी देईल? संयम ठेवून ठेवून मरणाच्या दारात उभा आहेत आपण, एवढाही विश्वास कामाचा नाही हो सुदामा भगवान. पाया पडतो तुमच्या स्वामी, पाया पडतो तुमच्या, मागा त्या भगवंताला. सुदामा सांगतात मला माहीत आहे की त्याला माहीत आहे की मला माहीत आहे की त्याला माहीत आहे की मला माहीत आहे की त्याला माहीत आहे. तुम्हाला माहीत आहे? सोपं आहे माय बाप, न सांगता तुम्हा कळू येते, जगाच्या मालकाला न सांगता कळतं, जाणे माऊलीचे चित्त तुम्हा संतांवरी ओझे, हा माझा विश्वास आहे. मी नाही मागणार. बायकोने हट्ट केलाय, 3 हट्ट आहेत, ज्या 3 हट्टाला ऐकावंच लागतं. स्त्री हट्ट, बाळ हट्ट, राजहट्ट. प्रथम आहे राजहट्ट, दुसरा आहे स्त्री हट्ट, तिसरा आहे बाळ हट्ट. लेकराचं ऐकावंच लागतं, स्त्रीचं मग ती हट्ट खूप करते, पराकाष्ठा करते त्या हट्टाची. म्हणली जीव देईल नाही गेला तर, ती म्हणला जातो बाई. मुठभर पोहे बांधून दिले बायकोने, मुठभर पोहे बांधून दिले आणि सुदामा भगवान श्रीकृष्णाच्या नगरीकडे निघाले. सुदामा नगरीमध्ये पोहोचावे, फाटका धोतर आहे, फाटका सदरा आहे, डोक्यावर काही नाहीये, अस्तव्यस्त शरीर आहे. जगाच्या मालकानं विचारावं कोण आलाय? अहो सुदामा म्हणतायत ते. सिंहासन सोडावं आणि पळत पळत यावं, मिठी मारावी, सिंहासनावर निघून बसावं, स्वतःच्या सोन्याचा मुकुट त्यांच्या डोक्यावर घालावा. बघा, दोन गोष्टी आहेत ज्या भगवंताच्या नामाच्या आड येतात. माया दोन अडचणी घालते, दोन दोन. प्रथम, इतकं देते, इतकं देते, इतकं देते की माणूस देवाकडे येत नाही. किंवा दुसरं, इतका त्रास देते, इतका त्रास देते की माणूस देवाकडे येत नाही. प्रथम इतका त्रास दिला सुदामांना, इतका त्रास दिलाय, आणि जसे ते द्वारका नगरीमध्ये गेलेत, भगवंतानी स्वतःच्या डोक्यावरचा सोन्याचा मुकुट त्यांच्या डोक्यावर ठेवला, स्वतःच्या सोन्याच्या हिऱ्यांच्या मोत्यांच्या माळा त्यांच्या गळ्यात घातल्या, सगळे वस्त्र रेशमांच्या काठाने भरलेले. वा वा. 4 दिवस राहिले सुदामा. किती दिवस? 4. 4.5 दिवशी, 4 दिवस आणि अर्धा पुढचा, त्या दिवशी निघाले. निघताना सुदामांनी देवाचा मुकुट देवाला दिला, देवाचे कपडे देवाला दिले, देवाचे अलंकार देवाला दिले. म्हणले बाबा देवा, माझं माझ्यासोबत, तुझं तुझ्यासोबत, माझ्या पदरात असेल, माझं माझ्या नशिबात असेल, माझ्या प्रारब्धात असेल तर मला मिळेलच, पण तुझं घ्यायची मला गरज, कारण माझा तुझ्यावर विश्वास आहे. तू रिकाम्या हातानं जाऊ देणार तरी देवानं काही दिलं नाही.
तरी देवानं काही दिलं नाही. देव म्हणला माझं नकोय ना, मग तुझ्या पदरात काही नाही, जात असाल. माझं नाहीये ना, माझं प्रारब्ध नाहीये ना, मला नकोय. पुन्हा तेच फाटकं धोतर, तोच फाटका सदरा, पुन्हा तोच फाटका गमजा, आणि तसेच सुदामा निघाले. पण विश्वास आहे, चेहऱ्यावर आनंद आहे, जगाच्या मालकाला भेटलो, अजून आयुष्यात काय संपत्ती मिळवायची? आता मेलो तरी हरकत, ज्याच्यासाठी आलतो तो भेटला. मी याच्यासाठी आलो नव्हतो, मला त्याची गरज नव्हती, मी आलो त्या भगवंतासाठी, मला तो भेटला. आता मला काही मागायची गरज किंवा मला काही मिळवायची गरज? विश्वास आहे माझा, माझ्यानंतर तू माझी लेकरं बाळं नीट सांभाळशील. द्वारकेचा राणा तू सांभाळणार हा माझा विश्वास आहे, कारण माझ्या मुखात तुझं नाम आहे.
पांडवा घरी
सुदामा रिकाम्या हाताने गेलेत, पण सुदामा त्यांच्या नगरीत पोचायच्या आधी त्यांच्या विश्वासाचं फळ बघा. सुदाम्यांनी थोडंफार देवाचं घेतलं नाही, देवाने अख्खी सोन्याची नगरी सुदाम्याची. दुःख दारिद्र्य पीडिला शुद्ध भाव देखोनिया, गाव सोनियेचा दिला. ताकद लक्षात घ्या, उगाच काकडा म्हणत नाहीत त्याला मायबाप. जगाच्या मालकाला उठवायचं सामर्थ्य ज्या काकड्यात आहे ते आपण गायलं तर काय सामर्थ्य असेल मायबाप. महाराष्ट्रातली तरुण मंडळी जेव्हा गावोगावी काकडा करतील ना, तेव्हा माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल विश्वास मी देते. फक्त काकडा पोरांनी करावा, त्याच्यासाठी आधी पोरांना काकडा माहीत असावा. ती काकडा सोडा, आम्हाला कीर्तन माहीत नाहीत. काही काही अजून कीर्तनात फोन करून म्हणतात, हा ताई तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता. प्रोग्राम करते होय हो मी, तुम्हाला ह्यो प्रोग्राम दिसतो का? आमच्या गावात सप्ताह होता, तुम्हाला घुसवायचं होतं. घुसवा त्यांच्यापेक्षा भंगार. तुमचं तुम्हाला आणावं लागतंय का आम्ही आणावं लागतंय? उक्त द्या तुमचा ऊस खुरपीते मुकदम आहे मी, त्याच्यापेक्षा भंगार. तुमची सुपारी किती? सुपारी घेतो होय रे आम्ही, बरोबर देऊन देऊन घेत चाल किती. माझ्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे, जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी आई सेबळ रेडा बोले. कधीतरी विचार करा माझ्या आईच्या घरात किती असेल. पर काय पैसा पैसा करते रे? 7 कोटी घर सोन्याची आहेत रावणाची. किती? 7 कोटी शुद्ध कांचनाची 7 कोटी घर आहेत रावणाची. विचार करा, एका घराची चौकट 22.5 क्विंटल. बर का? काय अमरावतीचं गडी, काय धोंड्याचा महिना, एका घराची चौकट 22.5 क्विंटल गुणवले 7 कोटी.
अर्धा तोळा घातला आपल्या सासऱ्यानं, भाद्रपद आलाय तरी स्टेटस ठेवतोय, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला. अर्ध्या अर्ध्या तोळ्यावर. अरे कंटाळा आला ना बघू बघू. आणि कुठला महाराज म्हणणारे धोंड्यात जावाई खाऊ घालायचा असतो. मग ज्ञानोबारायांचं ही अपेक्षा, हे मागणं ज्या सामर्थ्यावर आहे ते सामर्थ्य फार मोठं आहे. जिथं आम्ही बोलावं आणि आमचं बोलणं इकडं तिकडं झालं तरी जगाच्या मालकाने ते मान्य करावंच. नामा म्हणे केशवराजा केला नियम चालवी माझा. कारण जगाच्या मालकाचा नियम आहे, जगाचा मालक स्वतःचे नियम मोडतो पण भक्ताचे नाही मोडत. जगाचा मालक स्वतःचं वचन मोडू शकतो पण भक्ताची लाज राखणारच, या दुमत नाहीये. पितामहा भीष्माला भगवान श्रीकृष्णाने वचन दिलंय, कुठलीही परिस्थिती आली शस्त्र उचलणार. कृष्णाचं वचन आहे पितामहा भीष्माला, शस्त्र उचलणार नाहीये. पितामहा भीष्माने वचनाचा गैरवापर केलाय. अर्जुनाला बाणावर बाण, बाणावर बाण, रक्तबंबाळ केला, रथाचा पाय मोडलाय, अर्जुनाच्या जीवावर बेतलाय. माझ्या कृष्णाने स्वतःच वचन मोडलं आणि भक्ताचं रक्षण केलं. हे माझ्या जगाच्या मालकाचं सगळ्यात मोठं वचन आहे. देव स्वतःचं वचन मोडतो पण भक्तांचं. माझे माऊली तर महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, त्याचं वचन माझा पांडुरंग मोडेल तरी कसा? हा थोडं अमापक आहे. ते म्हणाल अमापक म्हणजे काय? संसार सुखाचा होऊ शकत नाही असं संतांचं म्हणणं आहे. पण त्याच ठिकाणी माऊली म्हणतात अवघाची संसार सुखाचा. कारण आजपर्यंत आम्ही ऐकलंय दुःख बांधवडी आहे हा संसार, सुख पाहे जवा पाडे दुःख पर्वता एवढे, संसार दुःख मुळ चोहीकडे इंगळ. संसार म्हणजे क्लेशोधिकतरस्तैषाम अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ताही गतीर्दुःखम देवदभीर व्याप्यते. सगळ्यात मोठं दुःख म्हणजे संसार आहे असं आम्ही ऐकलं आणि माऊली त्याला सुखाचं करायचं म्हणतात. कसं काय? सोपं आहे, जाईन गे माय. कारण सुखाची व्याख्या काय माहित? सुखा लागी करीशी तळमळ तरी तो पंढरीशी जाय एक वेळ. ज्याने पंढरीची वारी केली, ज्याने तो पंढरीचा अनुभव घेतला, ज्याने आषाढी कार्तिकीला पायपीट करावी, माझ्या माऊलींच्या रथ सोहळ्यात चालावं, अहो आयुष्यातलं सर्वोच्च सुख त्याला पंढरीच्या वारीत मिळावं, ही सुखाची परिपूर्ण व्याख्या वारी देते. ताकद आहे, सामर्थ्य आहे. नाही जमलं आम्हाला देवा, हरकत नाही, हरकत नाहीये, फक्त जाईन म्हण, जाऊ सुद्धा नको, जाईन गे. गेलोय का अजून? जायचं आहे फक्त. आणि आपलं हे गाव पंढरीपेक्षा कमी नाही दादा. सर आपण या बामणवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह करतोय, आज रौप्य महोत्सव वर्ष आहे, 25 वर्ष झालं अखंडित हा नामचिंतनाचा गोड अट्टहास तुमच्या बामणवाडीमध्ये आहे.
गेली 25 वर्ष म्हणजे एक तप दोन तप पूर्ण झाली तुमची. 24 वर्ष झाली, आता 25 दोन तप पूर्ण झाली, दोन तप पूर्ती झाली, तिसऱ्या तपाकडे वाटचाल आहे. गोड सप्ताह करताय तुम्ही, सप्त्यातला 5वा दिवस आहे. भाग्यवान आहे मी, खरीचा वाटा माझ्या पदरात पडलाय. गावात सप्ताह असणं म्हणजे सगळ्यात मोठं वैभव आहे माय. सगळ्यात मोठा सण म्हणजे सप्ताह. वारकरी संप्रदायातला सगळ्यात मोठा सण दसरा, दिवाळी तोची आम्हा सण सखे संत जन भेटताती. तो सगळ्यात मोठा सण आहे आमच्यासाठी की आमच्या गावात Warkari यावे, आमच्या गावात किर्तनकार यावे, आमच्या गावात संत मंडळी यावे. तो सणासारखाच करायचा. वैभव आहे तुमच्याकडे. 25 वर्षाला सप्ताह गोड चालू आहे तुमचा. भाग्यवान माणूस आहेत तुम्ही. काय सामर्थ्य आहे बघा. आणि म्हणूनच माझे माऊली म्हणतात, देवा सुख तुझ्या नामचिंतनात, सर्व सुकृताचे फळ मी सगळं मिळणार आहे, मला काहीच कमी नाही पडणार आहे. विश्वास. पण काय जग आहे ना दादा, आम्हाला आवड नाही. आवड नाही त्याचं कारणही आहे बरं. उगाच देव आवडत नाही असं होत नाही, किंवा देव आवडतो असंही उगाच होत नाही. बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली. देव आवडायला भाग्य लागतं, मग देव न आवडायला अभाग्यच म्हणावं की. देव आवडतो हे भाग्य आहे, मग आवडत नाही हे अभाग्यच आहे ना. आयुष्यातली सगळ्यात स्वाभिमानाची गोष्ट आहे की भजन आवडतंय. आयुष्यात सगळ्यात निर्लज्ज गोष्ट आहे की भजन आवडत नाही. सगळ्यात निर्लज्ज की देव आवडत नाही, भजन आवडत नाही. एखाद्या मुलीला विचारलं ना, का ग बाई हायली एज्युकेटेड आहेस, स्टँडर्ड मेंटेन करतस, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत मायबापाच्या पोटी जन्माला आली आहेस, राहणीमान वागणं बोलणं सुशिक्षित आहे तुझं, स्टँडर्ड आहे, मेंटेन करणार आहे स्टँडर्ड, पण कधी भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवताना भजन करताना दिसली नाहीस. ती फार कौतुकाने सांगताय, I don't believe in God, okay no issue. तू देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही ग माझी बाय, पण बहीण म्हणून सांगताय बरं का पोरींनो, तुम्ही देवाला मानत नाही, आजची पिढी तुम्ही देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही, पण ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व मान्य करणार नाही, हे सामर्थ्याने सांगताय. मी आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की देव आहे. मी आहे म्हणजे देव, कारण माझं असणंच त्याच्या असण्यामुळे आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामन्यम चतुर्विधम. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा हे सगळं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो ना तो मीच. मीच विठ्ठल, मी जगदीश्वर, मी विश्वेश्वर, मी राम, मी कृष्ण, मी शिव, मी परमात्मा, मी संत, मीच आत्मा. अरे तू मी, मी तूच. या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज तोची, मीही केवळ तुझं श्रुतही आहे. माऊलींचं वर्णन आहे. ज्ञानाने काही नाही, भक्तीने ज्ञानाला परिपूर्ण करावं तेव्हा मी ज्ञानी व्हावं. जेव्हा मी ज्ञानी व्हावं भक्तीच्या सानिध्याने तेव्हा मला कळावं नेमका तू कोण आहेस. तू कळाल्यावर मला कळावं मी कोण आहे. अहो मी कळाल्यावर मला कळावं तुझं आणि माझं नातं काय. मग माऊली सांगतात आपुल्या संसाठी करोनी.
फक्त हरिपाठ नीट म्हणायचा. आपल्या सेवेसाठी नाही, सेवेसाठी नाही, संसाठी. सम याचा अर्थ सारखं. देव पहावया तेथे देवाची होऊनी ठेलो. काय अधिकार दिला हो देवाने? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. अर्जुनाचा गुरु झाला आणि माझ्यासाठी युगे 28 त्या विठेवर तसाच तटस्थ उभा टाकला. काय कौतुक आहे माझ्या विठ्ठलाचं, काय कौतुक माझ्या पांडुरंगाचं. उच्च नीचता नाहीये, ज्ञान अज्ञान नाहीये, अहो खट नट यावं तरी सामर्थ्याने जागा आहे. जात वीत कुळ गोत्र वर्ण कुठल्याच प्रकारचा भेदभाव नाहीये. अहो काय कौतुक करू माझ्या पांडुरंगाचं. प्रत्येक जीवाला इथं सामर्थ्याने समान अधिकार आहे. ते माझं पंढरपूर ती पंढरीचा मालक आहे. इथं नाही असं थोडे पैसे दिले की थोडं पुढून, थोडं पैसे दिले की त्याच्यापेक्षा थोडं पुढून. आमच्या विठ्ठलाच्या चरणावर मस्तक ठेवायला प्रत्येकाला अधिकार आहे. प्रत्येक देवाचं दर्शन 100 ते 150 फुटावर आहे. आजही माझ्या विठ्ठलाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवणं हे वैभव माझ्या पंढरीचं आहे. कौतुक आहे मला ना, असलंच पाहिजे. आपलं आपल्याला कौतुक पाहिजे. आपल्या गावात एखादा चांगला कीर्तनकार आहे, गायक वादक आहे, आपल्याला कौतुक, आपल्या गावाला कौतुक. पण या जगाची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, आपलीच माणसं आपलाच पाय खेचतात म्हणून आपल्याच माणसाची प्रगती होत. काय दुर्दैव आहे ना की आपल्याच माणसाने आपल्याच माणसाचे पाय खेचावे आणि मग लोकांनी म्हणावं काही नाही त्याच्याकडे. विनंती आहे रे, थोडीशी सावध असू द्या, काही हरकत नाही. काय अपयश वाटायला यायचं येऊ द्या, काय दुःख पदरात पडायची पडू द्या, काय संकट यायची येऊ द्या, काय लोकांनी नावं ठेवायचं ठेवू द्या, काय जगाने पाय खेचायचा खेचू द्या, फक्त विश्वास ठेवा त्या जगाच्या मालकावर. जी लोक अपमान करतायत तीच लोक एक दिवस सन्मान केल्याशिवाय राहणार नाही. फक्त विश्वास ठेवा. म्हणतो नवनीता तैसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. मला विश्वास आहे अवघाची संसार, मी करणार सुखाचा संसार. एकट्याचा का? महात्म्याचं लक्षण बघा. महान आत्मा इसे सहा इति महात्मा. इति लावायची गरज नाही. तसं ज्याचं हृदयाच मोठं आहे त्याला महात्मा म्हणावा. मन मोठं आहे, सगळ्यांना सामावायची ताकद आहे. संतांची ओळखच आहे. वैष्णव जन तो तेने कहिये पीड पराई जाणीजे. चल दुसऱ्याचं दुःख कळत आहे तो वैष्णव आहे. माय कुणाला म्हणावं? वाहे माऊलीचे किंवा जाणे माऊलीचे. आणि ज्ञानोबाराय म्हणजे साधी माय नाही आहेत. एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं का ग माय? बरोबर आहे का? बोलत जा बावनवाडीच्या माय मावल्या, बोलत जा. हे तुम्ही माझ्या पार्टीतले म्हणून तरी बोलत जा. असं तुम्हीच गुवाहाटीला गेल्यावर मी कसं इलेक्शन जिंकणार आहे दादा, बरं का? पाया पडते रे तुमच्या, बोलत जा माय, बोलत जा, की नाही? आपली पार्टी एक आहे ना, बोलायचं. मला सांगा माय, मी काय तुम्हाला शास्त्र विचारते का, वेद विचारते का? साधा साधा प्रश्न आहे माझा. साधा साधा प्रश्नाचं उत्तर देत चला, तुमच्यावर जीव आहे आपला, है की नाही? बोलायचं माय, सोपं आहे. एका लेकराच्या आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं, बरोबर का? बरोबर. पाठीमागच्या तुम्हाला काही जीएसटी लागतो का?
सरकारचा GST BST बोलला बिल्लत तर बोलायचं, सगळेच बोलत जा रे. हे माहेर आहे माय तुमचं. मी सुरुवातीलाच म्हटलं हे मंडप तुमचं माहेर आहे. इथं हसू वाटलं, रडू वाटलं, नाचू वाटलं. आता एखादी म्हणी नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. त्यानं जर नाचताना बघितली तर घरी गेल्या गेल्या माझा सप्ताह काढीन. घरी गेल्या गेल्या म्हणे लई संतीनं आली होती मंडपात, तू अंगात तू ये घरी तुझी महाराजन काढतो. जाऊ दे ग माय, असं हे जग आहे. ते जोनी या जन भक्ती करी. जगाचा विचार करून नाही ग जमत माय. असं तरी लोक कुठं चांगल्याला चांगलं बोलतात, मग वाईटच म्हणण्यात काय माय. तुकोबाराय म्हणले आज येडं म्हणतील, उद्या मूर्ख म्हणतील, अहो परवा थार वेडा म्हणतील, पण एक दिवस असा येईल माझं हेच नामचिंतन या लोकांना म्हणायला लागेल. अधिकार असतो संतांचा. यांना काय, अहो यांचा संसार म्हणजे परमार्थापेक्षा कमी नाही, यांच्या बायका सुद्धा संतांपेक्षा कमी नाही. तुकोबारायांची बायको जिजाऊ, तुकोबारायांना दोन बायका होत्या बरं. हा, नावं वेगळी ऐकली असली तुम्ही म्हणसाल नावं दोन होत्या. पहिली केली तिला बाळ व्हायला म्हणून आईबापानं दुसरी करायला लावली. अहो मालकाचं बघा ना किती गणित बेकार आहे, दुसरी केल्यावर पहिलीला लिकरू झालं. काय मजा असते, देव बी मजा घेतो महाराज, आहे की नाही. दोन बायका केल्या तुकोबानी. बायको जिजाऊ, दोन जिजाऊ झाल्या महाराष्ट्रात. एका जिजाऊन पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य उभा टाकलं, एका जिजाऊन धनी दिला म्हणून परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होत्या. पाठीमागच्या टाळ्या वाजू वाटले तर वाजवीत जा, हा वाजवायच्या. ती वाट बघतोय का ती वाजवीन पुन्हा मी तू वाजव, तुला कळलंय ना, वाजवीत जा, वाजवायची ना, वाजवायची. लोक आहे ना मुद्दाम करतात, मुद्दाम टाळी वाजवणार नाही, मुद्दाम हसणार नाही, मुद्दाम दाद देणार नाही. त्याला महाराजाची जिरवायची असते. ती कीर्तन झाल्यावर म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, लय ज्ञान शिकवीत होती, आख्या मांडपानं ऐकलं, पट्ट्यानं ऐकलंच नाही. ॲटिट्यूड कशाचा दादा? अहो बामणवाडीकर 7 कोटी घर आहेत सोन्याची रावणाची. किती करा संपत्तीचा विचार. कोण नाहीये श्रीमंत या जगात. माझ्या माऊलींच्या संपत्तीचा विचार केलात ना, जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. माझ्या माऊलींच्या दारात सोन्याचं झाड आहे, विचार करा घरात किती असेल. 7 कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची. किती? बामणवाडीकर 2 BHK 7 कोटी सोन्याची, 22.5 क्विंटल सोन्याची एक चौकट आहे रामाची. तुळशी रामायणामधलं वर्णन आहे रावणाची. रावणाच्या एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल सोन्याची आहे बर का. धोंड्याचा महिना अर्धा तोळा घातला गेल्या वर्षी तुमच्या सासऱ्यानं तुम्हाला, तरी तुम्ही आणि तुमची बायको महिनाभर स्टेटस ठेवीत होते, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला महिनाभर, अर्ध्या तोळ्यावर रे. विचार करा, 22.5 क्विंटल. चौकट कळते तुम्हाला दादा? चौकट आपल्याकडे चौकटीला काय म्हणतात? चौकटच म्हणतात ना. आमच्याकडे माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे मेल्यावरच जाळतात ना, बरोबर, चौकटच म्हणतात, चौकट. 22.5 क्विंटल सोन्याची एक गम आहे. 3,500 ते 4,000 चौकटी असणारं एक घर दादा, अशी 7 कोटी घर सोन्याची. हे जितकं सत्य आहे ना तितकं अजून एक सत्य तुम्हाला मान्यच करावं लागेल. अहो अख्खी लंका सोन्याची होती रावणाची, पण रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही, अटल सत्य वारकरी संप्रदायात. माणूस कितीही धनवान असू द्या, कितीही ज्ञानी असू द्या, कितीही ताकदवर असू द्या, कितीही सत्ताधीश असू द्या, मोक्षाचं साधन फक्त जाई नगे माय. एवढं एकच आहे, होई ना भिकारी पण पंढरीचा, इथेच मोक्ष आहे, ते सामर्थ्य आहे. पण काय आहे ना, हे जग आहे, हे देवाला पटकन मानत नाही. हे कलियुग आहे, हे देव सुद्धा सिद्ध करावा लागतो. इथे देव सुद्धा प्रचारावर आहे. ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. खरंय खोटे बामणवाडीकर? ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्याला गर्दी जास्त आहे. बाबा हे कलियुग आहे, ही तर वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि कीर्तन करणारी नालायक आहे. हे जग आहे, इथं अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. इथं ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतात. आता घेणाऱ्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी, ती काय साबणानं झाली काय? मी कशाला बोलावं? माऊली सांगतात काळे गोरे पण धुतले फिटवणी. अहो काळा कुळकुळीत माणूस ब्रँडेड साबण घेऊन नदीवर 4 दिवस धुतला, गोरा झाला? झाला का? झाला का? हा, कळतं की तुम्हाला कसं होईल. किती बी साबण महागाची नेली तरी काळा गोरा होणार आहे का? गोरा कोळशाच्या खाणीत नेला मग काळा होणार आहे का? गोरा तो काळा तो, तो जनरेटिक आहे, ते अनुवंशिक आहे, ते त्याच्या आई वडिलाकडनं त्याला मिळालेलं आहे, ते कसं काय जाणार आहे? माऊलींचं तेच तर वर्णन आहे. तो ज्ञानी आहे, त्याचं कारण आहे त्याचं मायबाप ज्ञानी आहेत. ज्ञानोबारायांचे मायबाप वेदशास्त्र पठन करणारे, वेदशास्त्र पाठन करणारे, त्यांचा अधिकार आहे माऊलींचा अधिकार मायबाप. बघा एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं, बरोबर माय? जाग्यावर आले तुम्ही? एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं माय. वयाच्या 16व्या वर्षी स्त्री नसताना अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं काय सामर्थ्य असेल माझ्या माऊलींना.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव विश्वमाऊली ज्ञानोबाराय. जगाची माय आहेत माझं ज्ञानोबा. वय 16 वर्ष आहे, 21व्या वर्षी संजीवन समाधी आहे. विश्वातला सगळ्यात ज्ञानी ग्रंथ माझ्या ज्ञानोबारायांचा आहे, ज्ञानेश्वरी. त्याच्या पुढे भावार्थ दीपिका, अमृतानुभव, काय चांगदेव पासष्टी, काय सामर्थ्य हो. अहो जे विज्ञान आजची पिढी आज शिकतं ना दादा, art, commerce, science, polytechnical, mechanical, computer engineering, BHMS, MBBS, MD, pharmacy, कुठल्याही प्रकारची PhD, कुठल्याही प्रकारची तुम्ही डिग्री घेताय, तुम्ही काहीही शिकताय, एकदा ज्ञानेश्वरी वाचा. आजची जी वैज्ञान जगणारी, विज्ञान जगणारी, वैज्ञानिक जगणारी माणसं आहेत ना, ह्या विज्ञान जगाला एकदा ज्ञानेश्वरी वाचायला लावा. अहो ज्या दिवशी हे विज्ञान समजणारं जग ज्ञानेश्वरी वाचल त्या दिवशी त्यांना कळेल की विज्ञान हे अध्यात्मानंतरची प्रगती आहे, आधी अध्यात्म आहे.